माहिती आहे ना.
बर, म्हणजे अधिकाऱ्यांनी आणि यांनी साठलोटा
साठलोट गेले ते त्यांचं होऊ शकतं, आपल्याला त्यातलं काय माहिती नाही. म्हणजे
तुम्हाला एवढं त्यांना कोटी कोटी मिळते, तुम्हाला 3-4 लाख रुपये तुमचा रिसर असताना का दिले गेले?
हो. आता
म्हणजे पैसे देणे सोपवणे जबाबदारी सोपवणे गेलेलं आहे शासनाने.
पंचनामे झाले
त्या पंचनामा करून शासना, पण अधिकाऱ्यांनी पैसे कुणाकडे वर्ग केलेत किंवा का दिले नाहीत याची देखील चौकशी होणे देखील तेवढं गरजेचं आहे.
पंचनामे करून दिले.
तुम्ही एक 4-5 जण आहेत इथं, आता किती लोकांचं पैसे मिळले नाहीत? म्हणजे बाबा ज्यांना पैसे मिळणे अपेक्षित आहे पण त्यांना मिळलं नाहीये.
साधारण
75% लोकांना अजून मिळाले नाही.
हा?
हा, नंतर प्रांत डोले होते.
त्यावेळेस प्रांत कोण होते? प्रशांत डोले.
हा.
त्रास दिलाय.
कुठले अधिकारी होते?
नागेश पाटील, परत क्षीरसागर साहेब, आता होळकर मॅडम, गोडके साहेब, माशाळे, आता प्रवीण पाटील साहेब आता नवीन आलेले ती.
माशाळे साहेब.
हे सगळे अधिकारी तुमची नावं तोंडपाठ झालेले आहेत.
करून देण्यात आलेलं
मग हे पैसे मिळवण्यासाठी त्यांनी हायवेनेच पत्र दिलेलं आहे, मग पैसे मग गेले कुठे मग?
अधिकारी
पहिल्या पूर्वीच्या सिमेंट पायपा फोडल्या, PVC पायपा फोडल्या, नंतर ती फोडलेल्या पायपा नवीन मला विकत आणावं लागल्या, नंतर टाकावं लागल्या PVC pipe.
पण शासनाकडून काय पत्र असं वगैरे आलेलं आहे का?
शासनाकडून पत्र आलेलं आहे की आम्ही दोघांनी तुमचे 10 लोकांचे पंचनामे करून दिलेले आहेत.
माझ्या एका चारीत पाईपलाईन गेले, त्याचे पैसे आले, त्याला 7 लाख रुपये मिळाले आणि आम्हाला 1 रुपया मिळणार नाही.
एका चारीमध्ये त्याला आले. हा.
5 वर्षाला नुसतं वाऱ्याच करतोय.
व्हॅल्युएशन जे केलेलं आहे ते काय आता समजा तुम्ही महादा माने किंवा चरणराज चौरे यांची नावं फ्रंटवर आहेत, तीन प्रांत
आम्ही पळापळी करत आहे. 21 पासून 3 प्रांत बदलाय झालं, पण आम्हाला न्याय कोणी दिला नाही.
त्यांना बरेच वेळा आम्ही अर्ज दिले.
कोणा कोणा दिले ते अर्ज?
सक्षम प्रांताधिकारी.
कोण होते नाव?
नागेश पाटील, क्षीरसागर साहेब.
नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडियामध्ये स्वागत आहे. तर मी सध्या राज्यामध्ये चर्चेत असलेलं गाव म्हणजे पेनूर गाव हे सध्या चर्चेत आहे. जे कुठल्या कारणाने ते देखील शिवसेना नेत्या सुषमा अंधारे असतील, काल विजय वडेट्टीवार यांनी अधिवेशनामध्ये लक्षवेधी देखील मांडली होती. त्याच अनुषंगाने मी आता येथील काही स्थानिक नागरिक आहेत, म्हणजे जे पेनूर महामार्ग आहे, पालखी महामार्ग पेनूर मोहोळ ते पंढरपूर, आणि पेनूर या गावामध्ये काही बाधित शेतकरी आहेत, ते आपल्यासोबत आहेत. नेमकं त्यांच्या काय व्यथा आहेत ते आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. नाव काय आपलं?
माझं कुलदीपक शहा.
तिकडे बघा, कॅमेरा तिकडे आहे, तिकडे बघून बोला. शहा, बर, काय तुमचं काय प्रकरण आहे? सध्या तर चर्चेत नाव आहे ते भूसंपादनबाबत अनेक चर्चा चालू आहे की पैसे एक एक एवढे दीड दीड एक याच्यामध्ये 1.5 किलोमीटरमध्ये 100-100 कोटी रुपये दिलेले आहेत. मग हे तुम्हाला काय मिळलं नाही मग?
आम्हाला नुसतंच अधिकारी नादी लावतात. आम्ही बऱ्याच वेळा अर्ज केले. माझी पाईपलाईन बाधित झालेली आहे.
किती कुठली पाईपलाईन, किती इंची पाईपलाईन?
मी कॅनल उजनी डावा कालव्यावरून 3.5 किलोमीटरची पाईपलाईन माझ्या शेतापर्यंत टाकलेली आहे.
बर.
आणि त्यांना बरेच वेळा आम्ही अर्ज दिले.
कोणा कोणा दिले ते अर्ज?
सक्षम प्रांताधिकारी.
कोण होते नाव?
नागेश पाटील, क्षीरसागर साहेब आणि आता सध्या असणाऱ्या होळकर मॅडम यांना सगळीकडे अर्ज दिलेले आहेत.
बर. हा. हा.
MGPला दिले होते, त्यावेळेला माशाळी साहेब होते. त्यानंतर आता प्रवीण पाटील आले.
त्यांनी काय आमची दखल घेतलेली नाही. हायवेचे केशव गोडके म्हणून आहे सर, त्यांना भेटलो आम्ही.
हो, नॅशनल हायवे.
नॅशनल हायवेचे, त्यांनाही आम्ही अर्ज दिलेले आहेत, उपोषणाचे अर्ज दिले आहेत. प्रत्येक आम्ही आतापर्यंत 4 उपोषणासाठी अर्ज दिले होते. प्रत्येक वेळी त्यांनी आम्ही तुमचं लवकर लवकर करून देतो म्हणून आमचं माघारी घेतलेलं आहे.
पाईपलाईन किती होती आणि याची नुकसान भरपाई किती तुम्हाला मिळण्याची अपेक्षा होती?
आमची साधारण 3 ते 4 लाख रुपये मिळायची अपेक्षा आहे त्याची.
मग लोकांना 10-10, 1-1 कोटी, 2-2 कोटी मिळाले, मग तुम्हाला 3-4 लाख रुपये काय मिळाले?
ते त्यांचं व्हॅल्युएशननुसार त्यांना मिळणार ना.
बर, मग तुम्हाला 3-4 लाख रुपये सुद्धा मिळले नाहीत.
त्यांचं नाही तर आमची उलट जास्त नुकसान केले त्यांनी.
पण ते होतं का पण ते ऍक्च्युअली तुमची पाईपलाईन होते?
पाईपलाईन आहे आमची आणि त्यांनी एवढं नुकसान केलं की आमच्या शेतात असणारी पिकं सुद्धा त्यावेळेला जळून गेली.
त्यांनी खात्री केली का त्यांनी?
साधारण आमचे कांदा, ऊस, मका ज्यावेळेला काय होती त्यावेळेला आमची ती पाईपलाईन बाधित झाल्यामुळे आमचे साधारण 10 ते 15 लाख रुपयाचं पिकाचं नुकसान झालेलं आहे आमचं.
हा हा बर, त्याचे काय मिळले नाही? बरं, काय तुमच्याकडे पुरावा काय त्याच्या संदर्भात?
त्याचंही काही मिळालं नाही. पुरावा म्हणजे आम्ही त्यावेळेला प्रांत साहेबांना एक पत्र दिलेलं होतं.
हा,
त्याच्या अगोदर एक अर्ज केला होता आम्ही, आमची पाईपलाईन बाधित झाली म्हणून.
नाही, तुम्ही दिले असेल पण शासनाकडून काय पत्र असं वगैरे आलेलं आहे का?
शासनाकडून पत्र आलेलं आहे की आम्ही दोघांनी तुमचे 10 लोकांचे पंचनामे करून दिलेले आहेत, याचं करून द्या म्हणून सांगितलेलं आहे.
म्हणजे हे उपजिल्हाधिकारी भूसंपादन केंद्र महाराष्ट्र शासन, तुम्हाला पत्र त्यांचं झालेलं, हायवेचं पत्र आलेलं आहे तुम्हाला, म्हणजे त्यांचं मूल्यांकन पण झालेलं आहे की याचं?
त्यांचं आहे हायवेचं पत्र आहे आमच्याकडे. हो का, हे असं दिलेलं आहे त्यांनी पत्र.
हा,
हे 8 ते 10 लोकांचे 8 लोकांचे पंचनामे करून दिलेले आहेत.
पंचनामे पण दिलेले आहेत. होय.
हा, आणि याचे करून द्या म्हणून त्यांनी महाजीवन प्राधिकरणाने हायवेला दिलेलं आहे पत्र, पण त्यांचं अद्याप आम्हाला हेच व्हॅल्युएशन करून देण्यात आलेलं नाही.
हा, मग हे पैसे मिळवण्यासाठी त्यांनी हायवेनेच पत्र दिलेलं आहे, मग पैसे मग गेले कुठे मग?
दिलेलं आहे. अधिकारी दक्षलच घेत नाही, काय करते त्यांनाच माहिती.
बर, हे तुमचं सगळं रितसर आहे.
रीतसर आहे.
विशेष असं आहे की हे हायवेनी पत्र दिलेलं आहे, प्रांत असेल किंवा कुठल्या अधिकारी ज्या प्रांताकडे ह्यांच्याकडे जे पैसे देण्यास सोपवणे जबाबदारी सोपवणे गेलेलं आहे शासनाने, त्या पंचनामा करून शासनाने, पण अधिकाऱ्यांनी पैसे कुणाकडे वर्ग केलेत किंवा का दिले नाहीत याची देखील चौकशी होणे देखील तेवढं गरजेचं आहे.
रीतसर पंचनामे झाले त्याचे, पंचनामे करून दिले त्यांनी आम्हाला.
हे तुमचंच आहे का हे?
हा, आमचेच आहेत सगळे, आमच्याच हे पेनूरच्या 8 लोकांचे आहेत.
बर, हे विहिरी बिहिरीच काय अजून काय
हे तेच वेळी पाईपलाईन त्यांनी पंचनामे केलेले प्रती आहेत त्यांच्या. हायवेच्या सक्षम अधिकार लोकांनी त्या हायवेला स्वतः येऊन पंचनामे केलेले आहेत.
ते तुमच्याकडे असे कागदपत्र आहेत, मग ते मानाजी आपले काय मारुती माने यांच्याकडे पण असे ठेवलेले आहेत त्यांनी.
हा,
मग त्यांनी केलंय ते योग्य आहे का त्यांचं?
बर. आता
मानेनी जे प्रकरण जे लावून धरलेलं आहे त्या अधिकाऱ्यांच्या विरोधात किंवा त्याच्या ह्याच्यावर, ते योग्य आहे का अयोग्य आहे ते?
नाही, त्यांनी जे काय केलंय त्याचं व्हॅल्युएशन केलंय, ते म्हणतो 9 कोटी 10 कोटी काय केलं असेल त्यांचं, पण ते व्हॅल्युएशन जे केलेलं आहे ते काय आता समजा तुम्ही महादा माने किंवा चरणराज चवरे यांची नावं फ्रंटवर आहेत, हे काही इंजिनियर नाही आहेत, हे अधिकार नाही आहेत, हे एक शेतकरी म्हणून मी समजतो.
हा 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 हा
आज राजकारणी आहेत पण ते शेतकरी आहेत. ते व्हॅल्युएशन करायचा अधिकार पूर्ण त्या अधिकाऱ्यांना आहे.
हा
या व्हॅल्युएशन कोणी केले? ते अधिकाऱ्यांनी केले. पैसे ऑन रेकॉर्ड आहेत, त्यांना 10 लाख 5 लाख काय कोटी मिळले असतील, ते ते काय चोरी करून आणले नाहीत त्यांनी पैसे. त्यामुळे व्हॅल्युएशन कोणी ते अधिकाऱ्यांनी केले, कसं व्हॅल्युएशन केलं काय ते त्यांना माहिती आहे ना.
बर, म्हणजे अधिकाऱ्यांनी आणि ह्यांनी साठलोट
साठलोट केले ते त्यांचं होऊ शकतं, आपल्याला त्यातलं काय माहिती नाही. म्हणजे
तुम्हाला एवढं त्यांना कोटी कोटी मिळते, तुम्हाला 3-4 लाख रुपये तुमचं रिसर असताना का दिले गेले जात नाही?
आता त्यांच्या भूसंपादनामध्ये त्यांचं जे काय असेल त्याचं व्हॅल्युएशन कोण करणार आहे?
तुमचं नाव काय?
मोहन नारायण बोबडे.
बर, गाव कुठलं?
पेनूर.
बर, पेनूरचं. तुमचं काय गेलंय?
पाईपलाईन.
पाईपलाईन.
3 महिने 17 दिवस पाईपलाईन मला जोडून मिळाली नाही, त्यामुळं माझी ऊस द्राक्षाची ही कांदे पिकं जळून गेली.
बर.
हां, मग वारंवार आम्ही प्रांत साहेबांना भेटलो, त्यांनी सांगितलं
ही कधीची गोष्ट आहे?
ही आहे की तारीख आहे की ह्याच्यावर.
तारीख ह्याची किती आहे?
आणि 5 वर्षे आम्हाला बिनकामाचे हेलपाट लावले.
बर.
हा, नंतर प्रांत डोले होते.
त्यावेळेस प्रांत कोण होते? प्रशांत डोले.
हा.
बर.
हा, त्यांच्याकडे भेटलो, नंतर गुरव साहेबांना भेटलो. गुरव साहेबानंतर ते म्हणले तुमचं प्रकरण सोलापूरला गेले. सोलापूरला गेले म्हणल्यानंतर आम्ही त्या होळकर मॅडमला भेटलो.
बर. हा.
हा, तुमचं होतंय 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 असं आम्हाला त्यांनी नादी लावलं.
बर.
हा,
सगळे डॉक्युमेंट तुम्ही जोडले गेलेले आहेत, दिले गेलेले आहेत. तुम्हाला किती अपेक्षित होतं पैसे येण्याचे?
अहो, त्यांच्या शासनाच्या नियमाप्रमाणे काय असेल ते असेल. माझ्या पहिल्या पूर्वीच्या सिमेंट पायपा फोडल्या, PVC पायपा फोडल्या, नंतर ती फोडलेल्या पायपा नवीन मला विकत आणावं लागल्या, नंतर टाकावं लागल्या. PVC pipe आतून घालावं लागला का तर यदापि कदापि जर रस्ता आरला तर अजून पाईपलाईन फुटेल, परत ही शासन आपल्याला रस्ता खोदू देणार नाही. माझा
अधिकाऱ्यांनी सर्वे केलता का तुमचा?
होय, केला की.
मग त्यावेळी कुठल्या अधिकारी आले ते?
ते हे होते
दावरे सर.
हा, दावडे सर.
आणि कौलकर.
हा, कौलकर.
हा.
हा, त्यांनी सर्वे केला, सर्वे करून सांगितलं तुमचं पैसे मिळते, तुम्ही काय काळजी करू नका. मी म्हणलं 3 महिने 17 दिवस झाले म्हणलं पाईपलाईन माझी बंद आहे म्हणलं, आणि मी नारायण चिंचोलीच्या बँकेचं कर्ज घेतलंय, त्या कर्जाची बँकेनं माझ्यावरती केस दाखल केली म्हणलं कर्ज फेडू शकत नाही म्हणून.
बर.
हा, एवढं सांगून त्यांच्या हातापाया पडून देखील अधिकारी लोकांना ह्या गोष्टीचा आमच्या विषयीचा काही घाम फुटलाच नाही.
तर मला काय म्हणायचं आहे, हे आता तुम्ही एक 4-5 जण आहेत इथं, आता किती लोकांचा पैसे मिळले नाहीत? म्हणजे बाबा ज्यांना पैसे मिळणे अपेक्षित आहे पण त्यांना मिळलं नाहीये.
75% लोकांना अजून मिळाले नाही. 75%
लोकांना मिळालं.
आपलं नाव सांगा आधी.
भगवान रणदिवे.
भगवान रणदिवे, पेनूरच गाव का?
पेनूर.
बर.
75% लोकांना पैसे मिळाले नाहीत
या हायवेच्या, म्हणजे पेनूर घाटातले फक्त.
म्हणजे पेनूरच्या जवळजवळ एक 7-8 किलोमीटरच्या अंतरात जे आहे ती लोक बाधित झालेली लोक, त्यांचं जवळजवळ एक 75% लोकांना मिळाले, 25% लोकांना मोबदला मिळाला आहे.
पेनूरच्या
मग हे 75% लोकांना म्हणजे त्यांचं न मिळण्याचं कारण काय असू शकते?
आता काय त्या अधिकारी आमचं बी अशीच पाईपलाईन केलेली आहे, रोड खालून गेलेले आहे, आम्हालाही मोबदला मिळाला नाही.
म्हणजे तुम्हाला सुद्धा तुम्हाला तुमचं काय गेलंय?
आम्ही ज्यावेळेस पाईपलाईन केली दुसरा एक आमच्यात पार्टनरशिप होता पाईपलाईन करताना, त्यांची एक पाईपलाईन, आमची एक पाईपलाईन. त्यांना 2020-21 मध्ये जवळजवळ 6,98,814 रुपये मिळाले. एका चारीत पाईपलाईन आणली, एक दिवशी पाणी बाहेर काढले, त्या माणसाला तेवढे पैसे मिळाले. आणि आम्हाला 5 वर्ष हेलपाट लावले. अधिकाऱ्यांनी इतका त्रास दिलाय.
कुठले अधिकारी होते?
नागेश पाटील, परत क्षीरसागर साहेब, आता होळकर मॅडम, गोडके साहेब, माशाळे, आता प्रवीण पाटील साहेब आता नवीन आलेले ती.
माशाळे साहेब, प्रवीण पाटील.
हे सगळे अधिकारी तुमची नावं तोंडपाठ झालेले आहेत.
तोंडपाठ झाली म्हणजे सगळ्या शेतकऱ्यासहित तोंडपाठ झाले आता ही. आणि अधिकाऱ्याचे बी सगळं तोंडपाठ नावं झाली ती, पण अधिकारी एकानेही दखल घेत नाही. 30,000 रुपयाचं माझं पेट्रोल जळले गाडीला 5 वर्षात हेलपाट मारून. आम्ही दोघंच हेलपाट मारतोय.
हा, काय म्हणणं काय याचं? काय त्यांचं म्हणणं येत होतं?
काय ती म्हणणार, करायचं झालं तर सगळ्याचं मिळून करू.
नुसतं करून घेतो.
आम्ही म्हणलं आमचं जेवढं बाधित झालंय
तुमच्या बाजूला आले पैसे, तुमच्या शेजारचं किंवा तुमच्या एका चारीमध्ये पण त्याला आले.
माझ्या एका चारीत पाईपलाईन गेले, त्याचे पैसे आले, त्याला 7 लाख रुपये मिळाले आणि आम्हाला 1 रुपया मिळणार. 5 वर्षाला नुसतं वाऱ्याच करतोय आम्ही.
बर, मग मला काय म्हणायचं आहे, पाईपलाईनसाठी, फक्त पाईपलाईनसाठी 9 ते 10 कोटी रुपये दिल्याचं असेल कागदोपत्री सांगतोय असं.
हा, आता ती कसं आहे माहिती आहे का, ती जी काय गोष्टी आहे ती आता गाव पातळीवर आमच्याकडे पुरावा आमचा आमचा आहे तेवढा आम्ही बघतोय. ती आहे ती मारुती मानेला आणि ती त्या लोकांना माहीत असेल, आमच्याकडे काय त्याचा पुरावा नाही.
मारुती माने केलं योग्य आहे का अयोग्य? चुकीचं आहे?
आता ती कसं आहे, त्याची कागदपत्र त्याला बोलते ती, म्हणजे आपल्याला ॲक्च्युली त्याचं काय झालेलं माहिती आहे.
त्यांनी केलं योग्य आहे का? म्हणजे सर्व शेतकऱ्यांसाठी मिळावं असं त्यांची.
आता त्याचं म्हणणं आहे पाईपलाईनीचं शेतकऱ्याला मिळावं, त्याचं म्हणणं आहे. पण आता बाकीचं जे काय आहे ते आपल्याला त्यातलं काय माहीत नाही. म्हणजे त्याचं आता जसं आम्ही आता कागद घेऊन बसलोय तसं त्याला त्यांची कागद आहे ती आमच्याजवळ नाही ती, म्हणजे आम्हाला काय त्यातलं पक्क माहीत नाही. म्हणजे आता गाववाल्याचं त्यांचं जे काय चाललेलं आहे ते आम्हाला त्यातलं म्हणजे आमच्याजवळ पुरावाच नाही तर आम्ही तुम्हाला काय सांगू.
बर, मग त्यांनी त्यांनी आता विधानसभेत त्यांनी प्रश्न उठवला होता, हे आता हे ते सगळं. आता एक एक त्यांना सांगतात की ते पैसे मिळले नाहीत किंवा न मिळले नाहीत, ह्या गोष्टी देखील आहेत, पण कागदोपत्री मिळलेलं म्हणून सांगतात.
आता ती कसं आहे, त्यांनी कुठला पंचनामा दिला, काय झालं, ती मारुती माने आणि ती घेणारी मोबदला घेणारी लाभार्थी आहे ती त्या दोघालाच माहीत. म्हणजे आम्हाला त्यातलं काय पक्क माहीत नाही. आम्ही रोज उठून आमच्या आमच्या धंद्यात पाण्यात कामात जाणार.
एकाच ह्याच्यात गटातून दोन दोन तीन तीन वेळा पैसे मिळलेत. तुमचे एवढं सगळं सविस्तर असून मग तुम्हाला पैसे का नाकारले गेलेत?
काय त्यांचा त्यांचा विषय आहे, जे जे त्याच्या हिशोबानं ज्या जे त्याला मिळालं, आपलं मिळालं नाही ती एवढीच खंत आहे आमची, बाकी दुसरं काय नाही.
निष्कारण
तुम्ही कुठे जर कमी पडलो असं वाटतं?
कुठं आता हेल्प आम्ही कमी पडत नाही सगळं.
आम्ही कमी कुठंच बोललो नाही. आम्ही अगदी नग्न उपोषण करण्याची आम्ही तयारी दाखवली होती.
तुम्हाला मग बाकीच्यांना मिळलं, मग तुम्हाला का मिळलं?
पण ते आम्हाला उपोषण केलं की आम्हाला लेखी उत्तर द्या, तुम्ही स्थगित करा, तुमचं 4 दिवसात प्रकरण निकाल लावतो आणि पुन्हा काहीच करत नाही. मी ते म्हणले तुम्हाला नग्न उपोषण करता येत नाही, अर्ध नग्न असतं. मी म्हटलं मी जैन आहे, माझ्या धर्मामध्ये चालतं, मी पूर्ण नग्न बसायचं माझी तयारी आहे.
त्यांनी सांगितलं तुम्हाला जेलमध्ये टाकू, तुम्हाला जेलमध्ये टाकू, नग्न उपोषणाला जर बसलं.
कोण म्हणलं असं?
पोलीस स्टेशन पंढरपूरचं, हे जे शहर पोलीस स्टेशन.
त्यावेळेस तुम्ही म्हणजे
आम्ही काय केलं, बसलो होतो आम्ही ऑफिस म्हणजे उपोषणाला.
बसलो होतो आम्ही.
आम्ही चौघ पाच जण बसलो होतो. त्यांनी सांगितलं जर पूर्ण कपडे काढून बसला तर तुम्हाला आम्ही कायदेशीर आत टाकणार, तुम्ही इथं बसू शकत नाही.
हा, हा.
म्हणजे हा, अर्धनग्न करायला पाहिजे.
म्हणजे त्यांचं म्हणणं अर्धनग्न.
4-5 वर्ष झालं.
काय म्हणताय?
ती कागदपत्र दाखवा.
ते पेमेंटचं पत्र आहे त्यांचं, 8 लोकांचे पंचनामे करून दे, यांचं पंचनामे
आम्ही उपोषणाला बसल्यानंतर माझी सही आहे त्याच्यावर.
थांबा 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 थांबा.
पाठवा म्हणून.
हा, काय म्हणताय?
आम्ही उपोषणाला पंढरपूर प्रांत ऑफिसच्या समोर बसल्यानंतर माझी सही आहे आणि उपोषणाला आम्ही बसलो होतो.
त्यावेळेस प्रांत कोण होते?
सीमा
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 बर, हे ह्याच्यामध्ये सीमा होळकर कार्यकाळ किती गेलेला आहे ह्याच्यामध्ये?
ती दाखवा ना ती कागदपत्र.
आता एक वर्षाचा काळ गेला. मॅडम इथं आल्यावर एक वर्षाचा काळ गेला.
बर,
त्यांनी सांगितलं करतो करतो तुमचं करून देतो म्हणून.
क्षीरसागर साहेबांनी एक वर्ष घालवलं.
क्षीरसागरांनी एक वर्ष घालवलं, टाळाटाळ करायला लागली.
म्हणजे जेणेकरून हे 3 ते
2021 पासून चालू आहे, आम्ही पळतोय,
2021 पासून पळताय, म्हणजे 2018 पासून हे काहीतरी चालू झालं वाटतं काम.
हा,
काम चालू झालं.
हा, 2018 असेल, 19 असेल, 20 असेल, 21, 21 ते 26 पर्यंत आताच चालू वर्षामध्ये तुम्हाला अजूनपर्यंत कुणी न्याय दिला नाही.
अजिबात न्याय नाही, नुसतं हेलपाट आम्ही मारतोय बघा.
न्याय कोणी दिलं?
हा, म्हणजे एखाद्या प्रांत जरी सचिन ढोले असतील, होळकर असेल, नागेश पाटील
3 प्रांत बदलाय झाले.
3 प्रांत
असेल, हा
आम्ही पळापळी करत आहे.
बदलून गेले.
21 पासून 3 प्रांत बदलाय झालं, पण आम्हाला न्याय कोणी दिला नाही.
नुसती समिती नेमली म्हणते दाखव आणि कागदपत्र द्या म्हणते तुमची.
समिती नेमली.
मग कागदपत्र दिलं,
आतापर्यंत कमीत कमी 10 वेळा कागदपत्राला आम्ही दिले असतील, संपूर्ण कागदपत्र दिले दिले द्यावं म्हणून केले.
कागदपत्रामध्ये दिले की तुम्हाला ते, म्हणजे हायवेने सुद्धा दिले की तुम्ही मोबदला द्यावा म्हणून अशी विनंती केली हायवेने सुद्धा. हा,
पण त्यांच्याकडे गेले की MGB म्हणते आम्ही प्रांत कार्यालय पाठवलंय, प्रांत कार्यालय म्हणते आम्ही चौकशी करून बोर्ड पाठवतो. हायवेला गेलं, हायवे मध्ये आमच्याकडे प्रांत कार्यालयाकडे आलंच नाही.
हायवेचं पत्र आहे, त्यांनी येऊन इथं पंचनामा देखील केलेला आहे. किती लोकांनी पंचनामा केलेला इथं?
ते आता आमचे तर 8 लोकांचे झालेले आहेत.
थांबा, इथे आहे ते कागदपत्र 8 लोकांचं इथं आहे.
ह्या पंचनाम्याच्या प्रती आहेत 8 लोकांच्या हायवेच्या रितसर पंचनामे मिळालेले.
ही कशाचं 8 लोकांचं इथं?
हे 8 लोकांचे पंचनामे करून द्या म्हणून सांगितलेलं आहे.
बर,
मग 8 लोकांची पंचनाम्याची प्रत आहे त्यांच्या ऑफिसच्या आणलेल्या.
हे सगळं केलेले, सगळे पंचनामा केलेले.
फोटो आपण ते ऐकून घ्या सर, टाका घ्यायला
तुमचं म्हणजे किती बाधित क्षेत्र झाले तुमचं, किती पाईपलाईन वगैरे त्यांचं असं.
हा हा हा, हे महाराष्ट्र जीवन ह्यांनी पण दिलेलं आहे की पत्र तुम्हाला?
माझ्या मोबाईलला टाका म्हणून, आता टाका म्हणून लगेच.
होय, हे आमचे रिसर
काय वाटतं एकंदरीत आता हे सगळं तुमच्याकडे सगळं?
प्रत्येक वेळेला आम्हाला वारंवार टोलवा टोलीची उत्तरं दिली ती बा.
हा
आता माझ्या पायाला लागल्यापासून मला चालायला येत नाही, तो तेव्हापासून आम्ही 6 वेळा जीप करून भाड्याने गेलोय बा.
नागेश पाटील सर.
हा
जवळजवळ 25,000 जीपचं भाडं गेलंय, तरी सुद्धा कुठल्याच अधिकाऱ्याने दखल घेतली नाही.
हा हा.
केलं तर सगळ्याच करायचं, नाही तर करायचं नाही म्हणते सरळ आम्हाला.
आता ते सचिन ढोलेचं पण नाव निघलं होतं, आता कुठलं नागेश पाटील आहेत गे?
आमच्या वेळेस नागेश पाटील,
आता डॉक्टर आमच्या वेळेपासून नागेश पाटील म्हणून होते, त्यांची बदली झाली.
हा, त्यांचं काय म्हणणं आलं का?
त्यांनी पत्र दिलं होतं हे हायवेला की यांचा पंचनामा करून द्या म्हणून.
नागेश पाटीलचं कुठं पत्र आहे?
या
ते नागेश पाटीलांचं
नाही, नागेश पाटील सुद्धा पत्र दिलेलं आहे.
नागेश पाटीलनं आम्हाला शेवटी पत्र दिलंय, जाता जाता तुम्ही हे करा, GPS सर्वे करा, लाईन इंजिनियरचे सह्या घ्या,
हे नागेश पाटलांचं आहे. आता इंजिनियर
हा हा
ती माणसं बोलवा आणि ती पंचनामा करा आणि ती परत त्यांना मोबदला द्या.
हा,
आता पुन्हा तिला हायवेची माणसं कोण आली नाही, ती आली परत आली तर त्यांनी म्हणली ही तर पाईपलाईन आहे पण तुमचीच आहे म्हणून आम्ही नक्की सांगू शकत नाही.
बरोबर आहे. हा
मग अशा पद्धतीने त्यानं टोलवाटोली करून 1-2 वर्ष परत घालवली.
हा,
परत आम्ही उपोषणात वारंवार अर्ज दिलं. अर्ज दिल्यावर आम्हाला सारखं म्हणजे असं उडवाउडवीची उत्तर द्यायची. मग त्यावेळेस आम्ही सांगितलं एवढ्या वेळेस तुम्ही मागं घ्या, आम्ही तुम्हाला करून देतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका. असंच प्रत्येक अधिकारी असाच बोलतोय.
आता तर ते प्रवीण पाटील बिराजदार, प्रवीण पाटील जे सोलापूरचा आहे, ती फोन एक्झिक्युटिव्ह इंजिनियर फोन उचलायला तयार नाही.
नाही, आता आता तुम्ही म्हणताय 25% लोकांनाच लाभ मिळाला, 75% लोकांना मिळाला नाहीये.
मीटिंगमध्ये जाय मग सांगते काय. त्या लोकांची नावं सुद्धा तुम्हाला सांगतो.
पहिली यादी जी झाली,
तुम्हाला सांगतो, विठ्ठल रामा माने, कैलास दगडू टेकळे, पुन्हा विलास दगडू टेकळे, परत विठ्ठल दत्तात्रय सलगर, भाऊसाहेब दत्तात्रय सलगर, तानाजी कृष्णा माळी, दीपक कुलदीपक मानेचंद शहा, बाबासाहेब औदुंबर रंदिवे, शंकर गंगाधर माळी, मोहन नारायण बोबडे, पुन्हा देवीदास नारायण चौरे, दत्तात्रय तात्या सावंत, विठ्ठल विठ्ठल जालेंद्र माळी, दादासाहेब हनुमंत माळी.
हे तुमचं पाठ झालंय सगळं.
एवढ्या लोकांना ना अजून बी ह्यातनं आमच्यातनं राहिलेली चुकून एवढी लोक राहिलेली ती.
भैरवनाथ महादेव चौरे.
त्यांना एक रुपया मिळाला नाही.
भैरवनाथ महादेव चौरे.
ह्यांना एक रुपया मिळाला नाही.
ही लोक फक्त हेलपाट घालून दबले ती.
कुठेतरी गाव पातळीवर जर राजकारण कुठं आडवा आला असं वाटतंय.
आता काय आम्ही ह्या हेलपाट मारतोय.
काय म्हणताय?
100%.
बर.
100% गावचं राजकारण गाव
आता त्याला कसं आहे माहिती आहे का?
हा.
कसं आहे, असे काहीतरी गावात अडथळे येतात. 25% लोकांना मिळतात आणि 75% लोकांना का मिळत नाहीत?
बर.
ह्याची कारण काय तर आहेत का नाही?
नाही, घाबरताय काय?
नाही, तुम्हाला परत बोलतो. ठीक आहे, कसं आहे माहिती आहे का, एवढ्या लोकांना पैसे मिळाले नाहीत.
अधिकारी लोक का करतात माहित नाही.
म्हणजे 75% लोकांना मिळालं नाही आणि जी ज्याला मिळालंय त्याला 50,000, 80,000, 90,000, 1 लाख, 1.5 लाख ह्याच्यावर मिळालं नाही.
अधिकारी लोकांचं असं म्हणणं येतंय,
बाकी शेतकऱ्यांना कसं मग कोटीने पैसे मिळले?
आता काय त्यांचं ते अधिकारी, आता जे आम्ही काय करणार, आता पालकमंत्र्याला भेटणार आहे एक वेळेस, त्यांची वेळेची भेट मागणार आहे. त्यांनी दखल घेतली ठीक, नाही तर आम्ही चंद्रशेखर बावनकुळेकडे जाणार आहे त्यांची वेळेची भेट मागून. आम्हाला जर न्याय द्यायचा असलं द्या.
आता एवढं मोठं अधिवेशनात विजय वडेट्टीवारनी प्रश्न मांडलाय की आता काय वाटतं एकंदरीत? आता तुम्हाला जर पैसे नाकारले गेले, मग बाकीच्यांना कोट कोट, 2-2 कोटी, 3-3 कोटी मिळले.
आता त्या अधिकाऱ्याच्या डोक्यात जे काय आहे त्या पद्धतीत त्यांनी केलं, पण आम्हाला एक रुपया म्हणून मिळालेला नाही. आज तागायत आणि आज तागायत माझ्या केळीच्या बागा, कांदे, द्राक्षाची बाग, ऊस अशी पिकं तोडून टाकायची वेळ आली.
आणि आजपर्यंत झालेलं नुकसान हे अधिकारी आमचं व्याजासहित द्यावं.
नाही, पण दखल घेतली नाही.
दखल नाही घेतली.
पण हे आता आमचं काम का होणार? मग ज्या ज्या पक्षात माणसं असेल त्याचं सुद्धा काम होईना. बाकीच्या जे एखाद्या वेळेस म्हणतंय की बाबा विरोधी पक्षाचा ह्याला त्याला कांडोळा तर करत, पक्षातल्या माणसाचं सुद्धा तुम्ही काम करणं म्हणजे गोरगरीब शेतकरी आहे, त्याला खड्ड्यात घालायचं काम चालू केलं सध्या.
आम्ही पक्ष नाही पण शेतकरी म्हणून का होईना पण आमचं मिळायला पाहिजे.
शेतकरी म्हणून आम्ही आहे का नाही मतदान करताना प्रत्येक माणूस मतदान करतोय.
पण आम्ही पूर्णपणे बाधित आहे. शेतकरी पूर्ण बाधित असून सुद्धा आमचे नुसते पंचनामे प्रत्येक वेळेला अधिकारी पाठवतात, पंचनामा करतात. एका सोडून आमचे चार चार वेळा पाईपलाईन उकरून बघितली त्यांनी जेसीबी लावून.
बरं, आता काय तुमची भूमिका असणार आहे तुमचं आता?
आम्ही बघा आता ह्याच्यावर आता तुमच्या मार्फत नाही ह्याने अधिकाऱ्यांनी आमची दखल घ्यावी. जर नाही म्हणलं आम्ही पालकमंत्रीची भेट मागणार, पुन्हा ह्यांनी नाही दखल घेतली तर महसूल मंत्र्याची वेळ मागणार, त्यांना भेटणार,
नसेल तर आम्ही कार्यालय पुढे पुन्हा उपोषणास बसण्याची आमची तयारी आहे.
पुन्हा उपोषणाला बसणार.
ह्याला अधिकारी जबाबदार आहेत का सगळं?
पूर्णपणे अधिकारी वर्ग,
आज पूर्ण अधिकारी जबाबदार आहे. आम्ही गाववाल्या आता बघा यातलं
कोण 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 जबाबदार आहे असं वाटतं एकंदरीत?
डावरे साहेब, विनोद कौलकर, तुमचे माशाळे साहेब.
नाही नाही, ते तुम्ही सर्वे करतील, हे करतील, एकंदरीत आता ठपका ज्यांच्यावर ठेवलेला आहे ते शेवटी येतं ते प्रकरण सगळं प्रांतवरती येतं.
आता आता
प्रांत.
प्रांत काय म्हणते, प्रांत काय म्हणते, तुम्ही प्राधिकरणाला पाठवलंय, तिथं मूल्यांकन करणार, परत आमच्याकडे आलं की आम्ही नॅशनल हायवेला पाठणार मंजुरीसाठी, तिथनं तयार झालं की आम्ही तुम्हाला पैसे सोडणार.
MGP ने सगळं प्रांत कार्यालय पाठवले.
आता काय झालंय, प्रत्येक माणसाला 7 लाख, 8 लाख, 10 लाख रुपये मिळाले तर आम्ही वारंवार हेलपाट करतो म्हणून माझं 96,000च मूल्यांकन केलंय. का तर आम्हाला वारंवार येऊन आमच्या शासकीय कामात अडथळा आणता म्हणून आमचं मूल्यांकनच 96,000 रुपये केलंय.
बर, ती मिळेल का पण?
ती सुद्धा 96 मिळालं नाही तर.
प्रतच नाही त्यांची. आम्ही फक्त असं अंदाजे बघितलं आम्ही.
बरं, बाकीच्याला माझं एका चारीत पाईपलाईन येऊन त्या माणसाला 6,98,814 रुपये मिळतात आणि माझंच मूल्यांकन काय होतं, ती सोन्याच्या पाईपात आणि ही कशा लाकडा येते का?
बर. हा हा.
म्हणजे अशी अवस्था आहे बघा. मग ह्याला सर्वस्वी आम्ही
हे जाणून बुजून केल्यासारखं.
जाणून बुजून त्रास देतो.
आमचा गाववाल्यावर अजिबात रोष नाही. ही मारुती माने ती प्रकरण ती त्यांची त्यांना माहीत. आम्हाला फक्त आमचा सगळा रोष अधिकाऱ्यावर आहे बघा. आम्हाला अधिकाऱ्यांनी काम केलं ना, आमचं क्लिअर कट कागदपत्र असताना
नाही मग मग तुम्ही सगळे शेतकरी 75% शेतकरी म्हणता, मग शेतकऱ्यांमधून का उठाव केला जात नाही म्हणून?
नाही नाही,
शेतकरी उठो. आता काय प्रत्येकाला आता 10 जणांना फोन केला तरी एक जण सुद्धा येत नाही
आम्ही प्रांत कार्यालयाकडे गेलं की प्रांत कार्यालय म्हणते आमच्याकडे MGP कडून येऊ द्या, आम्ही करून देतो.
हा
MGP कडे गेले म्हणते हायवेकडनं आम्हाला परत येऊ द्या.
आणि 6-6 महिने लावते.
हायवेकडे गेले की ते म्हणतात आम्ही खालनं त्यांची आम्ही समिती नेमली. समिती नेमली की ते पुन्हा आता तलाठी कार्यालय काम लावले. तलाठी कुठल्याही स्केलमध्ये तलाठ्याचा विषय नव्हता. भले तुमचं वन विभाग असू द्या किंवा त्यांचे जे त्या विभागाला डिपार्टमेंटला काम दिलेलं आहे, वन विभागाला दिलंय, सार्वजनिक बांधकाम विभागाला दिलंय. आता निष्कारण तलाठ्याला गुंतून तलाठी सह्या घेतलेत.
खरं पाहिलं तर आता थांबा, आपण थांबूया इथं आता. खरं पाहिलं गेलं तर ज्या काही बाधित पेनूर भागातीलच, हे सगळे पेनूर भागातीलच आहेत. 100% पैकी 75% लोकांना बाधित शेतकऱ्यांना अजूनही एक रुपया मिळाला नाही आणि ज्या शेतकऱ्यांना मिळाला आहे ते मात्र कोट्यावधीनं देखील चित्र समोर देखील आणलं गेलं आहे. पाहूया हे प्रकरण आणखी किती प्रकरणामध्ये मोड घेणार आहे ते देखील पाहूया. आणि येणाऱ्या काळात हे देखील तसं पाहायला गेलं तर हे देखील वरिष्ठ पातळीवरती पालकमंत्री असेल यांचे देखील त्यांनी भेट घेणार असं देखील सांगितले गेले आहे. पाहूया नेमकं अजून काय घडामोडी काय घडणार आहेत या प्रकरणाची ते देखील पाहूया. कॅमेरामॅन अक्षयसह भारत शिंदे, न्यूज इंडिया, पेनूर, मोहोळ.